JUNNAR तालुक्यातील खोडद या ठिकाणी नारायणगडाच्या पायथ्याशी असलेल्या वनजमिनींवर झोपड्या बांधून राहणाऱ्या आदिवासींवर वन विभागाने पोलीसांच्या मदतीने कारवाई केली आहे. आदिवासींच्या झोपड्या जेसीबीच्या सहाय्याने उद्ध्वस्त करण्यात आल्या आहेत. येथील आदिवासींनी पिण्याच्या पाण्यासाठी याच ठिकाणी विहीर खोदली होती. तिला पाणी देखील चांगले लागले होते, परंतु वन विभागाने पोलिसांच्या मदतीने ती विहीर देखील गाडून टाकण्याचा प्रयत्न केल्यामुळे आदिवासींनी आरडाओरड करत विरोध केला. परंतु जास्त पोलीस बंदोबस्त असल्या कारणाने पोलिसांनी आदिवासींना पांगून अखेर जेसीबीच्या मदतीने ही विहीर बुजवून टाकली. यावेळी आदिवासी व पोलीस यांच्या संघर्षाची स्थिती निर्माण झाली होती. घेऊया याच घटनेचा हा आढावा. JUNNAR TIMES, Khodad, तालुका जुन्नर.
तहसीलदार साहेब पण आहेत आणि मोठे साहेब पण आहेत.
आम्ही विहिरीला हात लावणार नाही, तुम्हाला काय करायचं ते करा.
आम्ही बाय विहिरी टाकून देणार.
आम्ही सुद्धा विहिरीत उड्या मारणार.
ऐका, तुमचा प्रश्न आहे तो.
टाकून नाही, आम्ही उडी टाकून देतो का नाही पाहिजे? तुमचा प्रश्न आहे, आम्ही उडी टाकून मरतो तुमच्या समोर. आमचा जर प्रश्न असेल तर.
ऐका, शांततेत चर्चा चालू आहे, कायदेशीर मार्गाने काम चाललेलं आहे. हे कायदेशीर नाहीये, समजलं का? नाही तर गुन्हा दाखल करणार सगळे जेलमध्ये जाणार.
तुम्हाला आम्हाला पाण्यासाठी गुन्हे दाखल करायचे असतील ना, घ्या. पाण्यासाठी आमच्यावर गुन्हे दाखल करा तुम्ही. सुप्रीम कोर्टाचा दोन निर्णय येतो की मूलभूत गरजांचं पाणी आहे, पाण्याशिवाय आम्ही जगू शकत नाही. 4-4 किलोमीटरवर आम्हाला पाणी आणायला जावं लागतंय.
जनता आहे महाराष्ट्राची.
4-4 किलोमीटर पाणी आणायला जातंय, पाणी कोण देत नाही. कायद्याच्या पुढे बोलत नाही साहेब.
आम्ही कायद्याच्या पुढे बोलत नाही.
तुम्हाला नाही का पाण्यासाठी आमच्या गुन्हे दाखल करायचे करा.
आम्हाला या पाण्यासाठी जर तुम्हाला गुन्हे दाखल करायचे काय करायचं तेवढं करा. इथून मागे सुद्धा आमच्यावर कमी गुन्हे नाही.
चला गाडी, चला चला गाडी.
गुन्हे दाखल करायचे तुमच्यावर, चला.
हा, चला चला. आता बोलला ना.
बाकीच्या गोष्टीमध्ये
चला गाडी घ्या. या चला, चला. या गाड्या. चला, या गाड्या.
काय तुमच्या चालू आहे इथं? या गाडी इकडे लवकर. चला, इथं दमदाटी करणार नाही अजिबात. तुम्ही चला इकडे या साईडला. ओ, तुम्हाला गुन्हा दाखल करायचा ना? चला, दाखल करा. चला इथं, इथं. कार्य करायचं इथं.
आम्ही सहकार्य केलं.
बिलकुल.
आम्ही सहकार्य केलं.
चला, या ना.
कारवाई
तुम्ही.
आणि काय आहे, सरकारी काम चालू आहे, आम्ही सांगतो.
आम्ही सरकारी काम
मध्ये यायचं नाही, मध्ये नाही यायचं बिलकुल. या इकडे चला. मी काय सांगितलं, आम्हाला आमचं काम करू द्या. गुन्हे दाखल करायचे तर आम्ही करतो. चला चला, तुम्ही चला, चला.
नाही म्हणत नाही.
बिलकुल ऐकणार नाही तुमचं कुणाचं. काय ऐकायचं काय कारण नाहीये. चला लवकर. ए चला लवकर. ए तुम्ही चला इकडे. ए, बोलवा लवकर. घ्या लवकर त्यांना. चला, एवढा लवकर. ए, चला या. चला, चला, तिकडे. इकडे बाजू मला पाहिजे ना. चला लवकर तिकडे. चला. ए, घ्या त्यांना सगळ्यांना तिकडे ताब्यात घ्या. घ्या सगळ्यांना ताब्यात तिकडे. चला, इकडे. काय झालं इथं काय? हे काय इथं हा? तुम्ही काही करणार का? चला, चला. चला. या तिकडे चला लवकर.
ए, चल रे, खाली चल. ए, खाली चल, खाली चल. ए, खाली ये.
चला इकडे, आम्हाला माहिती काय करायचं. आम्ही आमचं सरकारी काम करू द्या आम्हाला.
हे जेसीबी, सगळे जेसीबी बोलवा. गाडी बसवा यांना.
चला पुढे या इकडे, पुढे या इकडे. ताब्यात तिकडे पुढं. आमदार साहेब या इकडे.
काय आईला काय झालंय बघू द्या.
काय झालं पळत का मग?
माणसाची सुद्धा किंमत नाही. काय झालं पाहिजे मग बघा तुम्हाला.
हीच केस लागल, हीच केस लागल.
माझ्या आईला फक्त काय होऊ द्या, मग तुम्हाला सांगतो, तुमच्यावर केस ठोकणार मी. तुमच्यावर सगळ्याची रेकॉर्डिंग आहे, मी तुमच्यावर केस ठोकणार. नाही नाही, तो नाही बोलत होता, त्याच्यावर ठोका पाहिली. यांना आया बहिणी नाही काही. ए, काय घेऊन तुला त्या दवाखान्यात? हो, असून पाहते इकडं. काय कमी जास्त झालं मग तुम्हाला सांगतो. हो, बनवायचा कुठे तो? नाही नाही, काय होऊ दे म्हणा, मग तुला सांगतो.
नका हो, तुमचं काही नका आम्हाला, आम्ही आमचं बोलू. तुमचं काही नका, तुमचं काम आहे ना, करा. काय झालं मग सांगतो कोण आहे. जा तिकडे बघा तुमचं. यामुळे द्या तिकडे पेटून द्या तुमची, आम्ही आमचं बोलू.
गाडी म्हणून.
तिकडं आहे ना, इकडे करा. तुम्ही यामुळे सुद्धा नको. काय बघा तोंड तिकडे तुमचं काम करा.
असं ना बाहेर खावं.
यामुळे तुमच्या बाई
पेटून देतात JCB पोरं.
अधिकारी आम्ही आमच्या हक्कापासून, अधिकारापासून हटणार नाही. पण कसं वाटतं का बाबा, एक सगळ्यांची एक मानसिकता समजून घेतली पाहिजे. पाण्यावर सगळ्यांचं जीवन आहे. तुम्हालाही पाण्यावर आम्हाला.
पाणी, माणसाला पाणी असेल तर सगळं काय आहे. साहेब, आदिवासींना जर पिण्याच्या पाण्यापासून सुद्धा तुम्ही जर तडफडून मारत असाल तर हे साफ चुकीची बाब आहे. आमची नाही नाही, आमची घरं मोडली, आमच्या झोपड्या मोडल्या तरी आम्ही कोणाला आरेरावची भाषा केली नाही आणि कोणाला आम्ही करणार बी नाही. ही आमची भूमिका आहे. आम्ही बी कायदा पाळतो आणि कायदा मानतो, परंतु हे पाणी म्हणजे जीवन आहे. पाण्यासाठी तुम्ही आम्हाला असं नको करायला पाहिजे. हे जे केलंय हे खूप बेकार आणि उच्च, ज्याला आपण म्हणतो ना, खराब हे केलं तुम्ही सगळं हे.
किती वर्षापासून हे लोक राहतात?
अहो, इथं आहे ना, आमच्या पिढ्या जंगल आणि जमीन हा आदिवासीचा हक्क आणि अधिकार आहे साहेब.
पहिली एक पिढी गेली, आता दुसरी पिढी येते आमची.
आणि त्याच्यापासून तुम्ही जर आम्हाला वंचित करत असाल तर पण ही कितपत योग आहे? आणि शासनाची चूक आहे. जर तसं बघितलं, शासनाने हे केलं पाहिजे का बाबा? मला एक सुप्रीम कोर्ट सांगताय, तुम्ही सुप्रीम कोर्ट.
आम्ही अक्षरशः गुरं ढोरं, जनावरं ढोरं मोडून या विहिरी बारवा तयार केल्या होत्या आणि हे आता परत गाळल्यानंतर आम्ही पाण्यावर सुद्धा मरणार, आमची लेकरं बाळं आम्ही मरणार, परंतु पुरात भविष्यात आम्ही हे करू शकत नाही.
आता कुठं जाणार?
आता कुठं जायचं? आता इथंच बसणार आम्ही, कुठं जाणार?
तुम्ही सांगा.
पाणीच नाही आम्हाला.
जावं ते.
पाणीच नाही, कुठं जाणार आम्ही आता?